अजून एकदा सांगते, आपल्याकडे फक्त साड्या कितीपर्यंत आहे? 500, 600, 700. याच्या वर साड्या नाही, याच्या कमी सुद्धा साड्या नाही. नक्की एकदा या आणि साड्या घेऊन जा, कशा गड्या होत्या म्हणून. तर बघा ही नेटमधली, अजून नेटमध्ये खूप सारे प्रकार आहे. हे बघा. नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळ्याजण? चांगलीच असणार आहे. आणि थंडी खूप पडायला लागली, त्याच्यानं आज मला की म्हणजे आम्ही नवीन व्यवसाय चालू केला ना, त्याच्यानं आज की खूप टाईमच भेटला आणि व्हिडिओ करायला. तर मला चला आज तुम्हाला आमच्या घरच्या साड्या दाखवते. जसं की आम्ही घरगुती बिझनेस चालू केलेला आहे, त्याच्यात खूप साऱ्या साड्या विकलेल्या आहे, काही माल आणायचा राहिलेला आहे, काही आणलेलं आहे, तर त्याच तुम्हाला दाखवते. म्हणलं कोणकोणत्या साड्या आहे, कोणकोणची व्हेरायटी साड्यामध्ये कशा प्रकारच्या आहे तेच तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला मी तुम्हाला साड्या खोलून दाखवते आणि प्राईस बी काही जास्त नाही आहे, स्वस्तात मस्त आहे, आपल्या बजेटमध्ये आहे. चला मी तुम्हाला खोलून दाखवते साड्या कोणकोणच्या आहे म्हणून. तर बघा या साडीचा कलर किती मस्त आहे. हे बघा, ही एक व्हरायटी आपल्यापाशी. अजून दाखवते तुम्हाला मी कोणकोणते आहे. आणि बघा हे नवीन ब्लाऊज पीस सुद्धा आलेले आपण. आता सध्या याची ट्रेंड चालू आहे ब्लाऊजचं, म्हणजे हे याच्यामधले आहे. आणि सहसा बायकांना की हे खूप आवडायला लागले. मी असे दोन आणले होते आणि हे दोन अजून डबल मागवले. बघा हे ब्लाऊज पीसचं खूप ट्रेंड चालू आहे आणि हे शिवायला सुद्धा म्हणजे एकदम मस्त वाटतं आणि अंगामध्ये घातल्यावरती बी त्याचं खूप ट्रेंड चालू आहे, म्हणून हे मागवले मी दोन अजून, आणि दोन ऑलरेडी विकले गेलेले. खूप साऱ्या साड्या पडे, म्हणजे काही विकलेल्या आहे, काही अजून कोणी कोणी म्हणतं ह्या नाही पाहिजे तर त्या पाहिजे. खूप साऱ्या व्हरायटीच्या साड्या आणलेल्या आहे मी. बघा हे दुसरं पॅटर्न आहे, जसं तुम्हाला मी खोलून दाखवायला लागले. बघा एकदम भारी भारी साड्या आहे, नेसायला एकदम मस्त वाटतात. तुम्ही या घरी सुद्धा नेसू शकता, पुन्हा फंक्शनला सुद्धा जाऊ शकता, तिथून सुद्धा तुम्ही घालू शकता, कारण की या साड्या एकदम नरम आहे आणि अंगावरती टिकून राहतात. कारण की तुम्हाला तर माहिती आहे खूप साऱ्या लेडीज आहे तर बाहेर जाता तर त्यांना साडी कोणती घाला म्हणून विचार पडतो. तर ह्या साड्या दिसायला सुद्धा एकदम मस्त आहे आणि अंगाला चोपून राहता. मला खूप आवडतं या साड्या अशा नेसायला. बघा हिच्यातून एक वेगळं पॅटर्न आहे. बघा म्हणजे सुतामध्ये फरक आहे, कॉटनमध्ये म्हणजे कलर सारखाच आहे पण सुतामध्ये फरक आहे. तर बघा याच पॅटर्न मधून हे दुसरं पॅटर्न आणलेलं आहे आपण. हे बघा म्हणजे कलर सुद्धा वेगळा आहे. नाही, हे नवीन पॅटर्न निघलेले आता. याची खूप मागणी आहे, कारण की कोणी बाया म्हणते घ्याच पाहिजे म्हणून, पण आपल्यापाशी दोन तीनच कलर अवलंबून आहे. याचं अजून मागवणार आहे मी. तुम्हाला फक्त कोणकोणची पाहिजे ते तुम्ही चूज करू शकता. बाकी अजून खूप साऱ्या साड्या आहे, तर तुम्हाला दाखवायला जास्त टाईम नाही आपल्यापाशी. बघा ही नवीन निघलेली आहे. हे बघा बाकी ही काटापदरची आहे, ही तुम्ही लग्न कार्यात पुढे घालू शकता, साखरपुड्याला म्हणा, लग्नाला म्हणा. आणि ही साडीसुद्धा हे म्हणजे नरमसुद्धा आहे आणि अंगावरती भारीसुद्धा वाटणार आहे. म्हणजे त्यात कलर आहे, शायनिंगचा कलर आहे हा. हे बघा, ब्लाऊज पीस आहे आणि पुरी साडी अशी राहणार आहे. तर बघा अजून काही व्हरायटी आणले मी ना. बघा ही सुद्धा एकदम मस्त आहे साड्या. हे बघा, हे अशा आहे. कसं कोणकोणते दाखवायचं कसं पाहिल्यावरतीच माणसाला समजतं कोणची घ्या कोणची सोडा मग. हे बघा, ही काटापदराची आहे. ही साडी तुम्ही घरी घालू शकता, लग्नातही घालू शकता. आणि मेन म्हणजे ही साडी तुम्ही कोणाला आयराला सुद्धा देऊ शकता, कारण की अशा साडी जर तुम्ही आयरामध्ये दिली ना तर कोणाला भारी वाटेल, कारण की महागसुद्धा नाही आहे आणि आपल्या बजेटमध्ये आहे. आणि कोणाला दिल्यावरती कोणी म्हणणार नाही की आपल्या हलकी साडी दिली म्हणून. ही आपली बांधणी साडी आहे बघा. तर तुम्ही म्हणता ताई तू आज साड्या का दाखवायला लागली ते सुद्धा सांगते, कारण की सकाळपासून खूप सारे कस्टमर येऊन गेले, साड्या विकत घेतलेल्या आहे. त्याच्यावर आज मला व्हिडिओज करायला भेटला आणि मला चला आज तुम्हाला आमच्या घरच्या साड्याच दाखवूया कशा आहे काय आहे तर, कारण की कोणी ना कोणी कोणी ना कोणी चालूच असतं साड्यासाठी. बघा हा कलर किती मस्त आहे. आणि आपण जास्त महाग साड्या काही ठेवत नाही, म्हणजे कसं कोणालाही पुरलं पाहिजे अशा आहे. बघा हा पीस आहे, आपला ब्लाऊज आहे, हा पदर आणि हा पीस आहे तिच्यामध्ये. तर अशा काय आहे. आता सगळ्या तुम्हाला साड्या मी खोलून दाखवू शकत नाही, कारण खूप साऱ्या साड्या आहे आणि पुराच्या. तर अशा काय आहे साड्या, त्याच्या आपण पहिले घड्या घालून घेऊया, कारण की सगळ्याच खोलून ठेवल्या तर मग अजून मला पंचायत पडेल ना कशा घड्या होत्या म्हणून. तर बघा ही नेटमधली अजून नेटमध्ये खूप सारे प्रकार आहे. हे बघा खूप साऱ्या लेडीज येतात आणि पोरी सोरी सुद्धा आपल्या नेटच्या साड्या पाहिजे, कारण की त्या सिंपल दिसतात आणि मस्त वाटतं अंगावरती. खूप साऱ्या साड्या आणलेल्या आहेत बघा. फक्त जर तुम्हाला साड्या पाहिजे असेल तुम्ही आमच्या घरी येऊ शकता. हे बघा घरी आल्यावर तुम्हाला सगळ्या कोणकोणत्या पाहिजे तुम्हाला सगळ्या व्हरायटी दाखवीन मी. हे बघा खूप साऱ्या साड्या आहेत आणि काही काही पुरले की साध्यामधून पाहिजे असतात, तर साध्यामधून सुद्धा साडी आपल्यापाशी बघा. सध्या आता इथं खूप ट्रेंड चालू आहे प्लेन साड्याचं. हे बघा पुरी प्लेन साडी ही, हिच्यावरती ही ब्लाऊज पीससुद्धा आहे आणि हां हिच्यावरती हा एक पट्टासुद्धा आहे. तर सिम्पल पद्धत तुम्हाला मी फोटो दाखवते. फोटो कुठे गेला? हे बघा, अशी सेम साडी अशीच येईल, ब्लाऊज पीस असं येईल आणि खालून पट्टासुद्धा आहे. सेम तुम्हाला असं ब्लाऊज शिवून आहे याच्यावरचं. तर असं आहे. आणि याच्यातून खूप साऱ्या साड्या आहे ज्याच्या डिझाईन आहे, कोणत्या पतल्या आहे कोणत्या डिझाईनच्या आहे बघा. आणि सगळ्यात भारी साडी तुम्ही असाल तर तुम्हाला कोणची आवडते, सगळ्यात खास साडी ही आहे बघा. ही कोणचीही मुलगी असो तिच्या अंगावर खुलून दिसते साडी, त्याच्याकरताच. अजून आहे, दाखवते तुम्हाला मी. हे बघा, हे दोन्हीचं सारख्याच आहे, फक्त याचा कलर वेगळा आहे आणि या साड्यापेक्षा वेगळ्या आहे. ही साडी थोडीशी भारी वाटते म्हणजे अंगावरती, पण ह्या एकदम सिम्पल आहे. असं वाटतं की अंगावर आहे की आपल्यासारख्या लेडीजसुद्धा घालू शकता या साड्या. म्हणून म्हणजे कसं अंगावर साडी भारी वाटत नाही आणि मस्त वाटते, कोणी म्हणणार नाही की या बाईने हलकी साडी नेसेल अशी म्हणून. म्हणून ह्या सगळ्या साड्यामधून मी या साड्याला एक नंबर देते. तर बघा, आता तुम्ही मला सांगते ताई तू एवढ्या साड्या दाखवायला लागली तर रेट सांगते की तुम्हाला जसं की काय रेट असेल बा तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला रेटसुद्धा सांगते मी आज. तर आपल्यापाशी साड्या आहे फक्त 500, 600, 700 इथपर्यंतच आपला रेट आहे. याच्यावरती जात नाही, याच्या खाली जात नाही. म्हणून जर का तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या इथे तुम्ही येऊ शकता. जवळपासचे कोणी असले तर इच्छापूर आमचं गाव आहे, तिथून तुम्ही या. Manisha Santosh Vanjari म्हणलं तुम्हाला कोणी आमचं घर दाखवीन, तुम्ही इथून येऊन साडी घेऊन जाऊ शकता. फक्त 500, 600, 700 हे तीनच रेट आहे. बाकी सगळ्या साड्या तुम्ही इतक्या चांगल्या चांगल्या साड्या आहे या भावातच तुम्हाला भेटणार आहे. नाही तर मग इथं आल्यावर ते भावाचं काही हे होणार नाही आहे. तुम्ही या आणि साड्या घेऊन जा. एवढ्या बाकी साड्या आहे, मालसुद्धा भरपूर आहे आणि अजून या खपल्यात मी अजूनसुद्धा नवीन नवीन आणणार आहे. तर एवढ्या आहे साड्या, तर कशा वाटल्या बघा आणि एकदा विजिट करा, आहे की नाही. अशा काही साड्या आहेत, तुम्हाला दाखवायची इच्छा झाली की मला चला दाखवूया. कारण की आज एक ताई आली आमच्या घरी, तर ताई म्हणते ताई तुम्ही व्हिडिओमध्ये आम्हाला साड्या दाखवल्या नाही. जे मी शॉर्ट व्हिडिओ करतात त्याच्यामध्ये एकच साडी दाखवली होती, जास्त काही साड्या दाखवल्या नव्हत्या. तर मला चला आज पण आमच्या घरच्या साड्या दाखवूया कशा आहे, कारण खूप साऱ्या लेडीज आहे त्यांना साड्या घालायला खूप आवडतात, जसं की मलाच. तर मी या साड्या घरी नेसायला काढू शकते, पण आता मला जाणे लग्नाला आहे, त्यासाठी ऑलरेडी मी 5-6 साड्या काढून ठेवल्या. अजून जर कधी काढल्या तुमच्या दाजीच मला बोलते ते विकायसाठी आणल्या की तुम्ही नेसायसाठी आणल्या, म्हणून चालू आहे, बाकी काही नाही एवढं. तर लग्न कोणाचे ते सुद्धा सांगणार आहे, तुम्ही ह्या लग्नाला सुद्धा साड्या घेऊन जाऊ शकता. मी याच्यातल्याच काढलेला आहे, तुम्ही नेसले तुम्हाला नक्की दिसणार आहे. तर बघा अशी काही आमची चॉईस आहे. माझ्या चॉईसने मी सगळ्या सगळ्या साड्या आणलेल्या आहे आणि जास्त महाग सुद्धा नाही आणत कारण. तर बघा याच्यात ह्या कलर आहे, हे बघा ही नवीन व्हेरायटी आहे.
बघा, ही नरममधून आहे. याच्यातली सुद्धा मी एक काढेल आहे. मी नक्की तुम्हाला नेसून दाखवेन साडीमध्ये, तर तुम्हाला वाटेल कशी वाटते म्हणून. अंगावर एकदम मस्त वाटते ही साडीसुद्धा. हे बघा, याच्यातून हा कलर आहे. कलर सुद्धा याच्यात तुम्हाला भेटून जातील, फक्त तुम्हाला कलर सांगायचा कोणता पाहिजे म्हणजे. बघा, हा एक कलर आहे, गुलाबी, लाल आणि आपला चॉकलेटी कलर. ही दुसरी व्हेरायटी आहे, जसं की तुम्हाला पहिले दाखवतो. याच्यात पण खूप सारे कलर आहे. तिसरं कलरची समजा कलरमध्ये खूप सारे आहे आपल्यापाशी, असं नाही की एकच पीस आहे म्हणून. हे बघा, हा कलर एक आहे. तर चला मग आता व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, साड्या खूप आहे दाखवायला करता तुम्हाला सगळे काही दाखवलं तर तुमचे मन बसणार नाही कोणची साडी घ्या कोणची नाही म्हणून. तर आता पहिले मी ह्या ठेवून देते आणि इथे या साड्या बघा, चूज करा कोणची आवडली म्हणून. जर तुम्हाला आवडल्या नाही कलर तर तुम्हाला अजून दुसरे कलर दाखवेन मी. तर चला मग आता व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन कोणी असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फॉलोसुद्धा करा. आणि अजून एकदा सांगते, आपल्याकडं फक्त साड्या कितीपर्यंत आहे? 500, 600, 700, याच्यावर साड्या नाही, याच्या कमीसुद्धा साड्या नाही. नक्की एकदा या आणि साड्या घेऊन जा.